शिवसेना पुणे जिल्हा समन्वयक आणि मांडवी किनारा सहकारी पतसंस्था ओतूरचे संस्थापक अध्यक्ष तसेच मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक माननीय श्री संभाजी शेठ विठ्ठलराव तांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ओतूर ग्रामपंचायत सदस्य, युवा नेते माननीय श्री आशिष शेठ शहा नानजीभाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोनिका महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ओतूर, सर्व संचालक, सल्लागार, ठेवीदार, सभासद, ओतूर.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आळेफाटा येथील स्वर्गीय भीमाजी शेठ गडगे यांचे नातू आणि सुरेश शेठ भीमाजी शेठ गडगे यांचे पुतणे, सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकार मनीष जालिंदर गडगे यांचा मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास ओतूर रोडवर खामुंडी येथे इको कारला स्कॉर्पिओनं धडक देऊन अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये ते गंभीर जखमी झाले होते, परंतु नाशिक रोडवर असलेल्या सोनवणे हॉस्पिटलमध्ये उपचार घेतल्यावर त्यांना आळेफाटा येथील दुसऱ्या खासगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले होते. तसेच रविवारी दिनांक 14 जानेवारी रोजी मनीष गडगे यांची 5 दिवसाची मृत्यूशी झुंज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास श्वसनाचा अतित्रास झाल्यानं आणि ऑक्सिजन लेवल कमी झाल्यानं त्यांचं निधन झालंय. त्यांचा अंत्यविधी रविवारी दुपारी 3 वाजता वडगाव आनंद येथील वैकुंठधाम येथे संपन्न झाला. हजारो नागरिकांनी साश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. आळेफाटा, वडगाव आनंद, ओतूर, जुन्नर, आंबेगाव, खेड येथील पंचक्रोशीतील अनेक नागरिक अंत्यविधीसाठी उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, ओतूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.